उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मांडलेला अर्थसंकल्प हा सर्व घटकांना दिलासा देणारा अर्थसंकल्प असल्याचं आमदार श्री संजय केळकर यांनी म्हटलं आहे. महिला, युवा, शेतकरी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प असल्याचं देखील आमदार संजय केळकर यांनी म्हटलं आहे. बेरोजगारी कमी करण्यासाठी रोजगार निर्मिती, प्रशिक्षण आणि सवलत या त्रिसूत्रीमुळे राज्यातला तरुण आश्वस्त होईल. लाडकी बहीण योजना, लखपती दिदी योजना, 52 लाख कुटुंबांना 3 सिलेंडर मोफत, बळीराजाला वीज पंपावरील वीज मोफत देण्याच्या निर्णयामुळे सर्व घटकांना दिलासा मिळेल, असं आमदार केळकर यांनी म्हटलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.